आज परत एकदा मी लाईव्ह आलेली आहे आपल्या चॅनलवरती. पटापटा ज्यांना माहिती असेल त्यांनी पटकन जॉईन करायचं आहे. आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहे, ज्या काही आपल्या क्लासेसविषयी असणार आहे, कोर्सेसविषयी असणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आजपासून आपला क्लास चालू झालेला आहे. हा क्लास आहे आपला चालू, ज्याच्यामध्ये अगदी बेसिकपासून आपण शिकणार आहोत कटिंग आणि स्टिचिंग, ज्यामध्ये ब्लाउजेस, ड्रेसेस सर्व काही टॉपिक येणार आहेत. तर पटापट जॉईन करायचं आहे, म्हणजे तुमचे जे काही प्रश्न पण असतील शिलाईविषयीचे ते पण तुम्ही त्याचे पण उत्तरं तुम्ही घेऊ शकता आमच्याकडनं. तर रोज संध्याकाळी आपण लाईव्ह येणार आहोत. आता मी तुम्हाला मागच्या पण लाईव्हमध्ये सांगितलं होतं की जॉईन आपण करणार आहोत, रोज लाईव्ह येणार आहोत आता सध्या. तर सगळ्यांनी जॉईन करायचं आहे लाईव्ह, म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न असतील तुमचे, जे काही डाऊट असतील ते तुमचे सॉल्व्ह होऊन जातील इथे लाईव्हमध्ये. तर या पटापट लाईव्ह. बघा, शिलाई काम हे एक असं काम आहे जे आपण घरात बसून घर बसल्या करू शकतोय. घर बसल्या आपण फॅशन डिझायनर बनू शकतोय आणि घर बसल्या आपण इतरांना पण फॅशन डिझायनर बनवू शकतोय. कसं माहिती आहे? अगोदर तुम्ही स्वतः सगळे व्यवस्थित जे आहे ते शिकून घ्या. ते शिकल्यानंतर ते तुम्ही तुमच्या दुसऱ्या जे काही स्टुडंट्स येणार आहे तुमच्याकडे, तुम्ही त्यांना पण शिकवू शकताय. तर अशा स्वरूपाचं आपलं हे शिलाईचं क्लास आहे. आणि शिलाई जी आहे ही आपण अगदी कमी पैशामध्ये सुरू करू शकतोय, हे पण एक महत्त्वाचं आहे. जास्त याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपल्याला करण्याची गरज पडत नाही आणि खूप साऱ्या गोष्टी आपण इथे शिकू शकतो. तर रोज संध्याकाळी आपण लाईव्ह येणार आहोत. संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान रोज आपण लाईव्ह येणार आहोत. तर त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी रोज लाईव्हला जॉईन करायचं आहे. म्हणजे या लाईव्हमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी बघणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं होतं, मागच्या पण लाईव्हमध्ये सांगितलं होतं, जर तुम्ही नंतर लाईव्ह बघितली असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल. तर बघा, याच्यामध्ये आपण पुढे जाऊन जे काही पेपर पॅटर्न आहे ते मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवणार आहे, तर नक्की तुम्ही बघू शकताय ते सगळ्या गोष्टी. ठीक आहे, लाईव्हचा आपला एक टाईम असणार आहे, रोज संध्याकाळी सहा नंतर आपण लाईव्ह येत जाणार आहोत.
आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे आजपासून, आज वीस जानेवारी आहे, तर आजपासून आपला लाईव्ह क्लास चालू होतोय. सॉरी, रेकॉर्डेड क्लास असणार आहे तो. बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा आपला क्लास असणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला कुर्ती, बॉटम, अनारकली फ्रॉकचे प्रकार म्हणजे जे की आपण वन पीस वगैरे शिवतो ते आपण इथे शिकणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इथे नऊवारी साडी शिकायला मिळणार आहे, ब्लाउजेस शिकायला मिळणार आहे. म्हणजे सर्व काही एकाच कोर्समध्ये आपण शिकणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता आपला कोर्स. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आमचा ॲप आहे दीप्स कोचिंग, गुगल प्ले स्टोअरवरती सर्च करा तुम्ही, किंवा मग लाईव्हच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्याची लिंक शेअर करून देईल. ठीक आहे, दीप्स कोचिंग नावाचा आपला ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकताय. आणि ह्या ॲपमध्ये आपले बरेच असे कोर्सेस आहेत. जर तुम्हाला ते पण कोर्सेस जॉईन करायचे असतील तर तुम्ही ते पण जॉईन करू शकताय. अधिक माहितीसाठी तुम्हाला काय करायचं आहे, नव्याण्णव साठ त्र्याहत्तर एकोणावीस चौतीस, पुन्हा एकदा सांगते, नव्याण्णव साठ त्र्याहत्तर एकोणावीस चौतीस हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि दीप्स कोचिंग ॲप आहे आपलं, गुगल प्ले स्टोअरवरती सर्च करा, तिथून तुम्ही जो ॲप आहे तो डाउनलोड करून घ्या. माझे अठरा वर्षापासून या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. गेल्या सतरा ते अठरा वर्ष झाले या क्षेत्रात काम करत आहे, या शिलाई क्षेत्रामध्ये. आणि खूप साऱ्या गोष्टी मी माझ्या ज्या स्टुडंट्स आहेत त्यांना पण शिकवलेल्या आहे, त्यांना पण शेअर केल्या आहे, त्यांनी त्यांचे स्वतःचे पण क्लासेस ओपन केलेले आहेत. तसे क्लासेस तुम्हाला पण ओपन करायचे आहेत तर तुम्ही नक्की आपला जो क्लास आहे तो जॉईन करू शकता. बेसिक टू ॲडव्हान्स असा याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. जो आपला आजपासून क्लास चालू झालेला आहे, आज पहिल्या दिवशी आपला फक्त बेसिक नॉलेज झालेला आहे. तर हा क्लास जॉईन करण्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायचा आहे बस सिम्पली, आणि तिथून तुम्ही जॉईन करू शकताय. क्लासची फी किती असणार आहे, फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, आणि भन्नाट असं नॉलेज याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर नक्की तुम्ही क्लास जो आहे तो जॉईन करायचा आहे.
तर बघा, क्लासेस आपले तसे बघायला गेले तर पाच दिवसाचा लाईव्ह क्लास पण असतो, ते अजून चालू नाही झालेला आहे, तो आपला नेक्स्ट हप्त्यामध्ये म्हणजे पुढच्या हप्त्यात राहणार आहे. पण आजपासून आपला हा बेसिक टू ॲडव्हान्स क्लास चालू झालेला आहे. आणि शिलाई हे जे काम आहे, मी जसं मगाशी सांगितलं, एक कला आहे ती आपण ती एकापासून दुसऱ्यापर्यंत पोहोचवू शकतोय. आणि ही कला जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे ती तुम्ही तुमच्या स्टुडंटपर्यंत पोहोचवू शकताय फक्त ह्या क्लासच्या माध्यमातून. याच्यामध्ये तुम्हाला आमचं सर्टिफिकेट पण प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ठीक आहे, सर्टिफिकेट पण तुम्हाला दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही क्लास मिळणार आहे त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुमच्याकडे सेव्ह राहणार आहेत ॲपमध्येच. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲपमधूनच पेमेंट करायचं आहे सिम्पली. अधिक माहितीसाठी नव्याण्णव साठ त्र्याहत्तर एकोणावीस चौतीस ह्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. म्हणजे हा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. येस, लाईव्हमध्ये मला फक्त एवढ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तर उद्यापासून रोज सहा वाजता लाईव्ह येणार आहोत आपण, तर नक्की तुम्ही लाईव्ह जॉईन करायची आहे. मी तुम्हाला मागच्या पण लाईव्हमध्ये सांगितलं होतं, तुम्ही जर बघितली नसेल तर तुम्ही ती पण चेक करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर उद्यापासून रोज सहा वाजता आपली लाईव्ह राहील आणि रोज लाईव्ह तुम्हाला जॉईन करायचे आहे. ओके, तर चलो बाय. क्लास नक्की जॉईन करा. क्लास जॉईन करण्यासाठी दीप्स कोचिंग ॲप डाउनलोड करा. या क्लासमध्ये आपण ब्लाऊज, कुर्ती, कुर्तीचे बरेच असे प्रकार आपण शिकणार आहोत, जसे की सिंपल कुर्ती आहे, boat neck kurti, princess cut kurti, Naira cut kurti, Alia cut kurti, Anarkali frock, त्याच्यानंतर बॉक्स प्लेटेड कुर्ती असणार आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर बॉटम आपण शिकणार आहोत. बॉटममध्ये असणार आहे simple salwar, dhoti salwar, tulip salwar, palazzo pant, straight pant आणि अजून एक गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आपण अफगाणी सलवार शिकणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर ब्लाउजेस आपण बघणार आहोत. ब्लाउजेसमध्ये four tucks blouse, simple blouse, katori, double katori आणि सब्यसाची हे ब्लाउजेस आपण शिकणार आहोत. त्याच्यानंतर नऊवारी साडी मी ॲड केलेली आहे, तर नऊवारी साडी पण आपण इथे शिकणार आहोत. नऊवारी साडीमध्ये पण आपण प्रा-, पाच प्रकारचे नऊवारी साडी जी आहे ती शिकणार आहोत. ठीक आहे, पी डी एफ ऑलरेडी आपल्या ॲपमध्ये शेअर केली गेली आहे. तुम्ही जर ॲप डाउनलोड केलं तर ॲपमध्ये तुम्हाला संपूर्ण जे सिलेबसची पी डी एफ आहे ती मिळून जाणार आहे. ओके, तर चलो भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. उद्या लाईव्ह आपली असणार आहे संध्याकाळी सहा वाजता. सगळ्यांनी जॉईन करायचं आहे, कारण की गेल्या दोन दिवसापासून मी लाईव्ह येते आणि लाईव्हला येत असताना कोणी जॉईन नाही करत आहे, त्याच्यामुळे मला फार खराब वाटतं ती गोष्ट. तर उद्याची सहाची लाईव्ह तुम्ही नक्की जॉईन करायची आहे. ठीक आहे, चलो बाय.